नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
मसवड ते तुळजापूर मार्गावर तामलवाडी टोलनाक्याजवळ टमटम पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात एका एकोणीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा अपघात एकवीस सप्टेंबर रोजी घडला. अज्ञात वाहनाने कट मारल्याने हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. टमटमला तामलवाडी टोल नाक्याजवळ एका अज्ञात वाहनाने बाजूने कट मारला, त्यामुळे टमटम चालकाने अचानक ब्रेक मारल्याने टमटम पलटी झाली. या अपघातात दत्ता भगवान पिसे व एकोणीस, राहणार मसवड, जिल्हा सातारा या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर दत्ता याला तातडीने बेशुद्धावस्थेत नजीकच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथून पुढील उपचारासाठी त्याला सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.